खंडोबा यात्रा महोत्सवानिमित्त कोळसा इथं जंगी शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं होतं. या शंकरपटाचे उद्घाटन माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर आणि डॉक्टर अंकुश देवसरकर, भास्करराव बेंगाल यांच्या हस्ते करण्यात आलं.
हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात येत असलेल्या कोळसा येथील जागृत देवस्थान खंडोबा यात्रेची अनेक वर्षांची परंपरा आज देखील कायम आहे. खंडोबा यात्रेनिमित्त दर्शनासाठी पंचक्रोशीतील भाविक दूरवरून येत असतात. खंडोबा महाराज यात्रेनिमित्त जंगी शंकरपटाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी शंकरपटाचे उद्घाटन माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर आणि डॉक्टर अंकुश देवसरकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा विद्याशक्ती प्रसारक मंडळाचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ यांच्या हस्ते भव्य सत्कार करण्यात आला. खंडोबा यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांसाठी यात्रा कमिटीच्या वतीने सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. खंडोबा यात्रेनिमित्त सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. यात्रेनिमित्त कोळसा गावात जणू दिवाळी सणाप्रमाणे लेकी बाळी माहेरी येतात आणि खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी अगदी आनंदमय वातावरणात यात्रा महोत्सव साजरा केला जातो. NTV news Marathi, Hingoli.